नमस्कार मंडळी, रेसिपी विथ Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवलेला आहे चटपटीत शरिराला थंडावा देणारा दही भात. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. दही भात बनवण्यासाठी या ठिकाणी मी अर्धा चमचा चणा डाळ घेतलेली आहे, अर्धा चमचा उडीद डाळ, एक 2 चमचे भाजलेले शेंगदाणे सोलून घेतलेले आहेत, लाल सुकी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, पुदिना. त्यानंतर या ठिकाणी मोहरी अर्धा चमचा, जिरे अर्धा चमचा, हिंग पाव चमचा. या ठिकाणी मी लाल कलरची टुटी फ्रुटी घेतलेली आहे, ही नसेल तर तुम्ही डाळिंबाचे दाणे घेतले तरी चालतील. चवीनुसार मीठ. एक वाटी भात आणि एक वाटी दही घेतलेला आहे. जेवढा भात असेल तेवढ्या प्रमाणात दही घ्यावं लागेल. भात एका मोठ्या बाउलमध्ये काढून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित मिक्स करता येईल. ही रेसिपी तुम्ही ताज्या भातापासून करू शकता किंवा शिळ्या भातापासून सुद्धा करू शकता. यामध्ये आता एक वाटी दही घ्यायचं. जेवढा तुम्ही भात घेतलेला आहे तेवढं दही घ्यायचं. जर दही तुमच्याकडे थोडंसं कमी असेल तर या ठिकाणी, किंवा दही जर जास्त आंबट असेल तर या ठिकाणी तुम्ही पाव वाटी दूध घेऊ शकता. यामध्येच थोडंसं दूध मिक्स करायचं, म्हणजे दह्याचा आंबटपणा सुद्धा कमी होतो. दही भात व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. आता यावरती तडका द्यायचा आहे. त्यासाठी तडका पॅन गरम करण्यासाठी ठेवायचा. त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल गरम करून घ्यायचं. तेल चांगलं कडकडीत गरम झालं पाहिजे. त्यामध्ये अर्धा चमचा चणा डाळ टाकायची, अर्धा चमचा उडीद डाळ, त्यानंतर मोहरी, जिरे, थोडासा हिंग, लाल सुकी मिरची किंवा या ठिकाणी तुम्ही हिरवी मिरची वापरली तरी चालेल. कढीपत्त्याची 4 ते 5 पाने टाकायची. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. खमंग तडका तयार झालेला आहे. हा तडका आता जो दही भात मिक्स करून घेतलेला आहे त्यावरती ओतायचा. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हा खमंग असा वास आलेला आहे. यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. अगोदर भातामध्ये मीठ घातलेलंच आहे, पण यामध्ये आपण दही मिक्स केलेलं आहे, वरून तडका दिलेला आहे, त्याची चव ॲडजस्ट व्हावी यासाठी वरून थोडंसं मीठ टाकायचं. त्यानंतर भाजलेले शेंगदाणे टाकायचे, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. त्यानंतर लाल रंगाची टुटी फ्रुटी टाकलेली आहे. तुमच्याकडे डाळिंबाचे दाणे असतील, डाळिंबाचे दाणे टाकले तरी चालतील, किंवा टुटी फ्रुटी किंवा डाळिंबाचे दाणे नसतील, नाही टाकले तरी काही हरकत नाही. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तयार आहे खमंग असा थंडगार दही भात. त्यानंतर एक वेगळ्या फ्लेवरचा ग्रीन राईस करणार आहोत. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी दही घ्यायचं. लक्षात ठेवायचं, जेवढा भात घेणार आहोत तेवढं दही घ्यायचं. त्यामध्ये पुदिना घ्यायचा, थोडीशी कोथिंबीर, तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये हिरवी एक मिरची टाकली तरी चालेल. तयार करून घेतलेलं मिश्रण भातावरती ओतायचं. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
भात आणि हे दही, पुदिना, कोथिंबीरचं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर आता यावरती तडका द्यायचा आहे. तडका देण्यासाठी तडका पॅन गरम करण्यासाठी ठेवायचं. त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकायचं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये मोहरी, जिरे, थोडासा हिंग टाकायचा, 2 सुक्या लाल मिरच्या, 4-5 कढीपत्त्याची पाने टाकायची. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तयार झालेला तडका या ग्रीन राईसवरती ओतून घ्यायचा. हे व्यवस्थित मिक्स करायचं. यामध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही डाळ वापरली तरीसुद्धा चालेल. तयार आहेत खमंग चटपटीत शरीराला थंडावा देणारे भाताचे 2 प्रकार. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर रेसिपी विथ रूपाली या यूट्यूब चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा आणि त्यापुढील ऑल ऑप्शन क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत जातील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.